नमस्कार, सलाम आणि विशेषतः नेहमीप्रमाणे आपल्या प्रिय प्रभुला गौरवत विनम्र अभिवादनानं आपणा सर्व श्रोतृगणांचं सहर्ष स्वागत. प्रभु येशुची शिकवण ही अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी अद्वितीय अशीच मानली जाते. मात्र कर्मकांड आणि अंधश्रद्धा याऐवजी शांती, प्रीती, समानता आणि क्षमा ही तत्व अनुसरून परमेश्वरावरील दृढ विश्वासाद्वारे खरी मुक्ती म्हणजेच शाश्वत जीवन आहे हाच संदेश येशूनं दिला. या प्रभु येशूचा स्वीकार करून आपलं संपूर्ण समर्पण त्याला करणं अशा प्रकारच्या अद्वितीय प्रगटीकरणातूनच महाकवी नारायण वामन टिळक उपासना संगीत क्रमांक 509च्या भक्तिगीतात म्हणतात, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, हातांनी जे केले आज बापा. भक्ती उपासनेत सर्व मंडळीला सहजपणे गाता येईल असं हे गीत आळवीत आहेत पुणे येथील ब्रदर देशपांडे मेमोरियल चर्चचा गानवृंद. प्रियजन हो, आपल्या चर्च क्वायर किंवा गानवृंदाला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रेरणा प्राप्त असेल तर अभियानाशी खालील क्रमांकांवरती अवश्य संपर्क साधा. गीत ऐकल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, हातानी जे केले आज बापा, हातानी जे केले आज बापा, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, ते ते अर्पितो मी तुझ लागी देवा, ते ते अर्पितो मी तुझ लागी देवा, स्वीकार करावयाचा प्रेमे, स्वीकार करावयाचा प्रेमे, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, मी पण हे माझे तुझेच झाले, मी पण हे माझे तुझेच झाले, चरणी वाहिले सारे जीने, चरणी वाहिले सारे जीने, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले. दास म्हणे झालो पुरताच तुझा, दास म्हणे झालो पुरताच तुझा. आता भार माझा कोण वारी, आता भार माझा कोण वारी. जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले. हाताने जे केले आज बापा, हाताने जे केले आज बापा. जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले, जे जे मनी आले मुखे उच्चारिले.